नमस्कार मित्रांनो, Sewa Academy मी विनोद पवार आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षेचे आतापर्यंत झालेल्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आपण विषयानुसार करणार आहोत. इतिहास या विषयाचं आपण पहिला व्हिडिओ उपलब्ध करून दिलेला होता, यासाठी आपला खूप चांगला प्रतिसाद आला, आपल्या खूप चांगल्या कमेंट आल्या आणि आपल्याला युजफुल वाटतं आणि आपण शेअर करताय आपल्या वेगवेगळ्या मित्रांसोबत, वेगवेगळ्या स्टडी ग्रुपसोबत. तर त्यामुळं आपण आपल्या विनंतीला मान देऊन, जसं सोनीश सरांनी सांगितलेलं होतं की भूगोल पण घ्या, तर भूगोलचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर केला म्हणजे तुम्हाला जर युजफुल वाटला तर काहीतरी एफर्ट्स घेण्यामध्ये अर्थ आहे. कारण की मित्रांनो, असं विश्लेषण करण्यासाठी खूप मेहनत लागते, खूप मोठे संदर्भ ग्रंथ बघावे लागतात आणि अचूक माहिती द्यावी लागते. तर ही हेच जर तुम्हाला युजफुल होत नसेल तर बनवून काही फायदा नाही. युजफुल होत असेल तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा. नक्कीच बाकीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरच उपलब्ध होतील. आपण इतिहास हा घटक बघितलेला आहे, आता आपण भूगोल हा घटक बघणार आहोत. तर भूगोलमध्ये बघा प्रश्नाचं स्वरूप काय होतं. एकूण पंधराच प्रश्न भूगोलवरती होते, परंतु त्यापैकी पाच प्रश्न हे खूप सोपे होते, सरळ सहज कोणी उत्तर देऊ शकेल या प्रकारचे होते. आणि सात हे प्रश्न हे मध्यम स्वरूपाचे होते आणि तीन प्रश्न थोडे कठीण होते. म्हणजे जर विचार केला तर हे बारा मार्क सहज तुम्हाला पडू शकणारे होते, जर सर्वसाधारण अभ्यास असला तरी. तर बघा, सुरुवात करतोय आता पहिल्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न, आणि ही प्रश्नपत्रिका एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेली दोन हजार चोवीस ची राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पेपर आहे. ठीक आहे, तर पहिला प्रश्न, आणि हा प्रश्न इंग्रजी आणि हिंदीमध्ये मराठीमध्ये दिसावा म्हणून हे मी आयोगाची प्रश्नपत्रिका वापरतोय, कारण की आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण फक्त मराठी घेतलेला आहे त्याच्यामुळे. बघा, खालीलपैकी सखोल उदरनिर्वाह शेतीचे वैशिष्ट्य कुठलं नाही, हे बघा नाही कुठलं विचारले. सखोल लागवड, शेतीला पशुपालनपूरक व्यवसाय, शेतीचा विस्तीर्ण आकार आणि दर हेक्टरी कमाल उत्पादन, या चारपैकी कुठलं वैशिष्ट्य नाहीये हे आपल्याला निवडायचंय. तर कुठलं वैशिष्ट्य नाहीये, तर वैशिष्ट्य हे सी नाहीये. कुठलं? सी, शेतीचा विस्तीर्ण आकार. म्हणजे शेतीचं आता तुकडीकरण होत झालेलं आहे, कमी कमी शेती होत चाललेली आहे, हा सखोल शेतीचं वैशिष्ट्य नाहीये. बघा, सखोल उदरनिर्वाह शेतीमध्ये जमिनीचा आकार हा लहान असतो, लक्षात असू द्या. त्यावर अधिक मजुरी आणि भांडवल वापरून जास्तीत जास्त उत्पादन घेतले जाते, त्यामुळे शेतीचा विस्तीर्ण आकार हे या शेतीचं सखोल उदरनिर्वाह शेतीचं वैशिष्ट्य नाहीये. म्हणून उत्तर कुठलं आहे? पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, हे त्याच्यानंतर सखोल लागवड हे वैशिष्ट्य आहे, कारण काय, कमी जागा जागेमध्ये जास्त उत्पादन घेण्यासाठी शेतीचा कसून वापर केला जातो. उदाहरण त्याचं तर भात शेती. आणि शेतीला पशुपालन पूरक व्यवसाय हे पण वैशिष्ट्य आहे, कारण शेतीसोबतच पशुपालन करून शेतकरी आपले उत्पादन वाढवतो. उदाहरणार्थ दूध व्यवसाय, कुक्कुटपालन असं सांगता येईल. दर हेक्टरी कमाल उत्पादन हे पण शेतीचं वैशिष्ट्य, सखोल उदरनिर्वाह शेतीचं वैशिष्ट्य आहे, कारण की लोकसंख्येची घनता जास्त असलेल्या प्रदेशात कमी जागेत अधिक उत्पादन घेणे हेच ध्येय असते. म्हणून हे तिन्ही वैशिष्ट्य आहे. कुठलं वैशिष्ट्य नाहीये तर सी म्हणजे शेतीचा विस्तीर्ण आकार. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, पहिल्यांदा आयोगाची प्रश्नपत्रिका बघून घेऊयात. बघा तिसरा प्रश्न काय आहे, म्हणजे दुसरा सतरावा, तसं खालीलपैकी कोणता नागरी वस्तीचा आकृतीबंध नाहीये? आकृतीबंधवरती प्रश्न आहे. बुद्धिबळ पटासारखा, वर्तुळाकृती, विस्कळीत आणि रेखाकृती. मला वाटतं की विस्कळीत नाहीये, तरी आपण एकदा हे उत्तर बघूयात करेक्ट आणि स्पष्टीकरण पण बघून घेऊयात. बघा विस्कळीत नाहीये म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे नाहीये, याच्यावर लक्षात घ्या, कारण की हेच खड्डे असतात तुम्हाला तुमचा स्कोअर कमी करण्यासाठी. ठीक आहे, तर हे जाणून घेतलं पाहिजे. नाही ऐवजी आपण होय करून जातो आणि तिथं आपल्याला लक्षात येतं की अरे ही सिली मिस्टेक झाली, असं होता कामा नये. त्यासाठी सराव महत्वाचा आहे. बघा विस्कळीत ही वस्तीचा सामान्यतः ग्रामीण भागाचा आकृतीबंध आहे, जेथे घर एकमेकापासून दूर दूर आणि शेतामध्ये विखुरलेले असतात, नागरी भागात नाही. हा विस्कळीत हा प्रकार म्हणजे नागरी वस्तीचा नाहीये. बुद्धिबळाच्या पटासारखा आहे, हा नियोजित शहराचा आकृतीबंध असतो बुद्धिबळाचा पटासारखा, साधारणतः चंदीगड शहराचं उदाहरण देता येईल. आणि वर्तुळाकृती हा तलाव, किल्ला किंवा बाजारपेठेभोवती विकसित झालेल्या नागरी वस्तीचा प्रकार असतो. आणि रेखाकृती हा रस्ता, लोहमार्ग, नदी किनारा किनारी वसलेल्या शहराचा किंवा गावाचा आकृतीबंध असतो. उदाहरणार्थ अनेक किनारी वसलेले शहरे. आता पुढचा प्रश्न, जोड्या लावा. जोड्या लावावरती भरपूर भर होता यावेळेस आपण बघितलं जाईल. तर आयोगाचा प्रश्न पहिल्यांदा बघून घेऊयात प्रश्नपत्रिकेमध्ये. बघा अशा जोड्या दिलेल्या आहेत आणि हे तुम्हाला दिसावं या उद्देशाने, म्हणजे मराठी आणि इंग्रजी दोन्ही दिसावं, I think आता दिसत असावे. ठीक आहे, तर भारत, इक्वेडॉर, युएसए, ऑस्ट्रेलिया. आता योग्य उत्तरच बघून घेऊयात, हे पॉज करून तुम्ही बघून घेऊ शकता इंग्रजीवाल्यांना. ठीक आहे, आता बघा जे काही योग्य जोड्या आहेत, प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान जिम कार्पेट जे काही आहे ते भारतात आहे, म्हणजे ही जोडी बरोबर आहे. इक्वेडोर हा गालापागोस बेट, पर्याय क्रमांक म्हणजे हे तीन. ओके, त्याच्यानंतर ग्रँड युएसए, युएसए मध्ये ग्रँड कॅनियन म्हणजे हा इथे अशी जोडी लागली. आणि त्याच्यानंतर कुठलं ऑस्ट्रेलिया राहिला, ऑस्ट्रेलियाच्या जवळच दिलं Australia Great Barrier Reef Marine हे, म्हणजे या जोड्या पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर हा हेतवणे प्रमुख जलसिंचन योजना, जलसिंचन योजना खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? सिंधुदुर्ग, सातारा, बीड, रायगड. तर योग्य उत्तर आहे रायगड, पर्याय क्रमांक चार. कारण हेतवणे ही प्रमुख जलसिंचन प्रकल्प भोगावती नदीवर, कुठल्या नदीवर? भोगावती नदीवर असून तो महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात पेण तालुक्यामध्ये स्थित आहे. लक्षात राहू द्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काय आहे? तिलारी आणि देवघर यासारखे जलसिंचन प्रकल्प आहेत. त्याच्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये कोयना आणि धोम हे मोठे जलविद्युत व सिंचन प्रकल्प आहेत. आता बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव आणि मांजरा यासारखे सिंचन प्रकल्प आहेत जे मराठवाड्यातील पाणी पुरवठ्यासाठी महत्वाचे आहेत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता जलजन्य खडकाचा गुणधर्म नाही? हे लक्षात घ्या, नाही हे विचारलेलं आहे आणि डार्क असतं त्याच्यामुळे लक्ष राहू द्या. एकाच खडकाच्या थरात अनेक प्रकारचे कण संघटित झालेले असतात. खडक अवाढव्य आकाराचे असून कठीण असतात. खडकात प्रामुख्याने जीवाशेष आढळतात. खडक मधु असतात त्यामुळे त्याची झीज लवकर होते. तर वैशिष्ट्य कुठलं नाहीये, तर वैशिष्ट्य हे दुसरं नाहीये. खडक अवाढव्य आकाराचे असून कठीण असतात हे नाहीये, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. कारण अवाढव्य आकार आणि कठीणपणा हे सामान्यतः आग्नेय खडकाचे वैशिष्ट्य आहे, हे जलजन्य खडकाचा गुणधर्म नाही. हम्म एकूण अवाढव्य आकार आणि कठीणपणा हे कुठल्या आग्नेय खडकाचं वैशिष्ट्य आहे आणि जलजन्य खडक थरामध्ये आढळतात त्यामुळे तुलनेने काय असतात, मधु असतात. ठीक आहे, त्याच्यानंतर आता बाकीचे सगळे वैशिष्ट्य आहेत, म्हणजे एकाच थरात एकाच खडकाच्या थरात अनेक आकाराचे कण हे वैशिष्ट्य आहे, कारण वाऱ्याने किंवा पाण्याने वाहून आलेल्या विविध कणापासून हे खडक बनलेले असतात. खडकात प्रामुख्याने जीवाशेष आढळतात हे बी वैशिष्ट्य आहे, कारण जलजन्य खडकात सर्वात महत्वाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यामध्ये काय जलजन्य खडकाचे सर्वात महत्वाचे वैशिष्ट्य आहे की खडकामध्ये प्रामुख्याने जीवाश्म आढळतात. या खडक म्हणजे चुनखडीमध्ये आढळणारे जीवाश्म हे त्याचं उदाहरण देता येईल. आता मधु खडक मधु असतात त्यामुळे त्याची झीज लवकर होते, म्हणजे खडक मधु असतात त्यामुळे त्याची झीज लवकर होते, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. कुठल्या खडकाचं? जलजन्य खडकाचं, हे लक्षात असू द्या. आणि कारण ते स्तरित आणि कमी कठीण असल्यामुळे त्यामध्ये त्याची झीज वेगाने होतात. उदाहरणार्थ वालुकामय वालुकाश्म खडक हे त्याचं उदाहरण देता येईल. आता पुढचा प्रश्न काय, हे काय इंग्रजीमध्ये घ्यायची गरज नाहीये, हे दिसेलच तुम्हाला. हा, भारतातील जनगणना वर्ष व मृत्यूदर याच्या जोड्या लावायच्या. हे बघा, हे census year and death ratio. Okay, तर दोन हजार एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, दोन हजार एक आणि दोन हजार अकरा, तर या जोड्या जवळपास योग्य आहेत, कारण की सुधारणा झाल्यामुळं मृत्यूदर हे कमी झालेला आहे. तरी आपण योग्य उत्तर इथं बघून घेऊयात, कारण की हे फायनल आन्सर की नुसार उत्तर आहेत बरं का, हे सगळे काही घेतलेले आहेत मी, फायनल आन्सर की नुसार उत्तर आहेत, कारण की फायनल आन्सर की आले आहे की आपण प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करून टाकूया, जेणेकरून चेंज परत होणार नाही. आणि काही प्रश्नाचं I think एक दोन प्रश्नाचे उत्तर चुकलेले आहेत, ते मी पुढे त्या घटकानुसार सांगेलच. ठीक आहे, की ऑब्जेक्शन न घेतल्यामुळं ते आन्सर चेंज झालेले नाहीयेत, ते मी पुढे आल्याच्या नंतर सांगेल तुम्हाला. हं? भारतातील जनगणना वर्ष मृत्यूदर यांचे योग्य जोड्या लावायच्या आहेत, तर योग्य जोडी पर्याय क्रमांक एक आहे, कारण एक ची एक म्हणजे एक्क्याऐंशी ला पंधरा, एक्क्याण्णव ला अकरा, दोन हजार एक ला आठ आणि दोन हजार अकरा ला सात ही योग्य जोडी आहे. ही भारतातील आरोग्य सुविधामुळे सुधारणेमुळे गेल्या दशकाभरात मृत्यूदरामध्ये सातत्याने घट दर्शवते, म्हणून हे सगळे काही पर्याय आहेत, म्हणजे जसं दिलं तशीच योग्य जोड्या आहेत. पुढे थोडं लहान करतो म्हणजे जेणेकरून इंग्रजी पण प्रश्न दिसावा. ठीक आहे, I think आता विजिबल आहे. थोडं व्हिडिओ क्वालिटी तुम्ही वाढवून घ्या, तुम्हाला दिसून येईल. डोंगराळ भागात गवताळ प्रदेश, दाट जंगलाचा प्रदेश, प्राकृतिक आणि पर्यावरणीय प्रतिकूलतेमुळे विखुरलेली वसाहती आढळते. या वसाहतीमध्ये घराची रचना ही एकाकी स्वरूपाची असते. नदी, डोंगर रांग, रस्ते, लोहमार्ग इत्यादीमुळे घराचे समूह परस्परापासून दूर अंतरावर असतात. मैदानी भागात तसेच सुपीक मृदेच्या भागात भारतात या वसाहती आढळतात. म्हणजे कुठल्या विखुरलेल्या वसाहतीचं वैशिष्ट्ये हम्म कुठलं आहेत हे आपल्याला विचारलेलं आहे. तर I think हे सर्वच वैशिष्ट्ये आहेत. पर्याय क्रमांक एक आणि दोन हे वैशिष्ट्ये आहेत.
म्हणजे विखुरलेल्या वसाहतीचे वैशिष्ट्ये आपण बघून घेऊयात. डोंगराळ भागात गवताळ प्रदेश व दाट जंगलाचा प्रदेश व प्राकृतिक आणि पर्यावरणीय प्रतिकूलतेमुळे विखुरलेल्या वसाहती आढळते, हे पहिलं वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर या वसाहतीमध्ये घराची रचना ही एकाकी स्वरूपाची असते, हे पण आहे. आणि नदी, डोंगररांग, रस्ते, रेल्वे मार्ग इत्यादीमुळे घराचे समूह परस्परापासून दूर अंतरावर असतात, हे नाहीये. आपण आता खाली हे बघून घेऊ परत वाचण्यापेक्षा. बघा, विखुरलेली वस्ती हे दुर्गम आणि प्रतिकूल भौगोलिक परिस्थिती परिस्थितीमध्ये आढळते, जेथे घरे एकमेकापासून दूर व एकाएकी स्वरूपाचे असते. नदी, डोंगररांग, रस्ते, रेल्वे मार्ग इत्यादीमुळे घराचे समूह परस्परापासून दूर अंतरावर असतात, हे रेषीकृत रेषाकृती वस्तीचे वैशिष्ट्य आहे, जिथे घरे रस्ते नदीच्या कडेने वसलेली असतात. हे विखुरलेल्या वसाहतीचं वैशिष्ट्य नाहीये. आणि मैदानी भागात तसेच सुपीक मृदेच्या भागात भारतात या वसाहती आढळतात, हे वैशिष्ट्य केंद्रित आणि दाट वस्तीचे आहे, कारण सुपीक जमिनीमुळे लोक एकत्र राहतात. हा विखुरलेल्या वसाहतीचं वैशिष्ट्य नाहीये. आता पुढे, खालीलपैकी कोणती सिंधू नदीची उपनदी नाहीये? हम्म चिनाब, बियास, सोन, रावी. तर सोन ही नाहीये. तरी उत्तर आपण बघून घेऊयात. हा, सोन, पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे की सोन ही नदी सिंधू नदीची उपनदी नाहीये. सोन नदी ही गंगेची प्रमुख उपनदी असून ती मध्य भारतात उगम पावून पाटण्याजवळ गंगेला पटनाजवळ गंगेला मिळते. चिनाब ही सिंधूची सर्वात मोठी उपनदी, यावर प्रश्न येऊ शकतो. चिनाब काय आहे? सिंधूची सर्वात मोठी उपनदी आहे. बियास ही सतलज नदीची उपनदी असून ती पूर्णपणे भारताच्या हद्दीत वाहते, हे तिचं वैशिष्ट्य आहे, हे लक्षात असू द्या. रावी ही सिंधू नदी प्रणालीचा एक भाग असून ती भारत आणि पाकिस्तान या या दोन्ही देशातून वाहते. कुठली? रावी. आता पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या प्रकारच्या जलप्रणाली आढळतात? वृक्षाकार, समांतर, निश्चित आणि जाळीदार. तर उत्तर बघून घेऊयात आपण. तर सर्वच, म्हणजे वृक्षाकार पण आढळते, समांतर पण आहे, अनिश्चित आहे आणि जाळीदार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार. ओके, भार महाराष्ट्रात, मी भारतात बोललो I think, महाराष्ट्रात म्हणायचं होतं. महाराष्ट्रात विविध भूरचनामुळे पठार, सह्याद्री, कोकण, किनारपट्टी यामुळे राज्यात वृक्षाकार, समांतर, जाळीदार आणि अनिश्चित अशा सर्व प्रकारच्या जलप्रणाली आढळतात आणि त्याची काही गरज नाहीये, हे जोडलेलंच आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे पंचवीसावा प्रश्न, येस, आता दिसतंय तुम्हाला स्टेटमेंट. ओके, खालील विधानाचा विचार करून योग्य पर्याय निवडा. सन दोन हजार अकराच्या अंतिम जनगणनेनुसार महाराष्ट्रात लोकसंख्येची सर्वात जास्त घनता मुंबई उपनगर जिल्ह्याची होती, हे बरोबर आहे. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात लोकसंख्येच्या घनतेत कोल्हापूर जिल्ह्याचा पाचवा क्रमांक होता, हे पण बरोबर आहे. म्हणजे दोन्ही विधाने बरोबर आहे. पर्याय क्रमांक हा दोन्ही विधाने म्हणजे पर्याय क्रमांक काय आहे हे चुकीचं आहे झालं बरं का, चार, हे दोन्ही विधाने बरोबर आहेत. इकडे बघून घेऊयात आपण फायनल की नाही, दोन्ही विधाने बरोबर आहेत. कारण दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई उपनगर जिल्ह्याची लोक लोकसंख्या घनता सर्वाधिक होती आणि घनतेच्या बाबतीत कोल्हापूर जिल्हा राज्यात पाचव्या क्रमांकावर होता. हे दोन्ही वस्तुस्थिती दर्शवतात. आता सव्वीसावा प्रश्न पुढे, हा, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? अरबी समुद्रात लक्षद्वीप बेट समूह आहे. एक मिनिट, येस, हा बघा, अरबी समुद्रात लक्षद्वीप बेट समूह आहे. भारताची सागरी सरहद किनारपट्टी बारा नॉटिकल मैल आहे आणि बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेट आहे आणि भारताची पाकिस्तान व बांगलादेश सोबत भूसीमा ही नैसर्गिक सरहद आहे. हे विधान फक्त चुकीचं असावं, तरी आपण हे बघून घेऊयात. तर हा बरोबर, की चुकीचं कुठलं आहे? पर्याय क्रमांक चार, की भारताची पाकिस्तान व बांगलादेश सोबत भूसीमा ही नैसर्गिक सरहद आहे, हे चुकीचं आहे. बघूयात की भारताची आणि पाकिस्तान आणि बांगलादेशची सीमा ही नैसर्गिक नसून ती मानवनिर्मित आहे, रॅडक्लिफ रेषेनुसार निश्चित करण्यात आलेली आहे. अरबी समुद्र समुद्रात लक्षद्वीप बेट समूह आहे, हे विधान बरोबर आहे, कारण लक्षद्वीप हा प्रवाळ बेट समूह अरबी समुद्रात स्थित आहे. भारताची सागरी सरहद बारा नॉटिकल मैल नाविक मैल आहे. हे आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार देशाची प्रादेशिक सागरी सीमा ही बारा नाविक मैल असते, हे विधान बरोबर आहे. बंगालच्या उपसागरात अंदमान व निकोबार बेट आहे, हे पण बरोबर आहे. हा ज्वालामुखी आणि निमज्जित पर्वतापासून बनलेला बेटसमूह बंगालच्या उपसागरात आहे, यावर प्रश्न येऊ शकतो. हा ज्वालामुखीपासून बनलेला आणि निमज्जित पर्वतापासून बनलेला बेटसमूह बंगालच्या उपसागरामध्ये आहे. पुढे खालीलपैकी कोणत्या घटकाच्या माध्यमातून मासेमारी विकास कार्यक्रम प्रभावीपणे राबवला जातो? भारतात भारतीय मत्स्यपालन सर्वेक्षण, भारतीय मत्स्यपालन विकास मंडळ, मासेमारी बंदराचा विकास आणि मांस बाजारपेठ हे काही संबंधित नाही. मासे म्हटलेले ना, हम्म मासेमारी विकास तर हा त्याला लागू नाहीये. पर्याय क्रमांक डी सोडून सर्व म्हणजे एबीसी पर्याय क्रमांक तीन येईल, तरी आपण इकडे बघून घेऊयात. ठीक आहे, हा तर पर्याय क्रमांक तीन म्हणजेच हा हे करेक्ट उत्तर आहे, कारण मत्स्य व्यवसायाच्या विकासासाठी सर्वेक्षण, राष्ट्रीय स्तरावरील विकास मंडळ आणि बंदरासारख्या पायाभूत सुविधा उभारणे हे आवश्यक आहे. मांस बाजारपेठ हे सामान्यतः पशुसंवर्धनाशी संबंधित घटक आहे, थेट मत्स्य व्यवसाय विकास कार्यक्रमाचा भाग नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. पुढे खाली दिलेल्या पर्यायातील संयुक्त संस्थानातील सर्वात लांब नदी कोणती? मिसिसिपी, कोलंबिया, स्नेक आणि हडसन. तर योग्य उत्तर आहे याचं मिसिसिपी. मिसिसिपी नदी तिच्या प्रमुख उपनदी मिसुरीसह उत्तर अमेरिकेतील सर्वात लांब नदी प्रणाली तयार करते, म्हणून मिसिसिपी ही संयुक्त संस्थानातील सर्वात लांब नदी आहे. कोलंबिया ही पॅसिफिक वायव्य भागातील एक प्रमुख नदी आहे जी कॅनडा आणि अमेरिकेतून वाहते. स्नेक ही कोलंबिया नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. याच्यावर प्रश्न येऊ शकतो, स्नेक ही कशाची? कोलंबिया नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. हडसन ही नदी प्रामुख्याने न्यूयॉर्क राज्यातून वाहते आणि अटला अटलांटिक महासागराला मिळते. न्यूयॉर्क शहर हडसन नदीच्या काठावर वसलेलं आहे. पुढे खालीलपैकी कोणते विधान महाराष्ट्राच्या बाबतीत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बरोबर आहे? लोकसंख्येत महाराष्ट्राचा देशात दुसरा क्रमांक लागतो. घनता प्रति चौक किमी तीनशे पासष्ट आहे. साक्षरता ब्याऐंशी पॉईंट नऊ एक पर्सेंट आहे आणि लिंग गुणोत्तर तीनशे नऊशे पंचवीस आहे. हे चुकीचं आहे, बाकी सगळं बरोबर आहे. I think नऊशे एकोणतीस असावं, तरी बघून घेऊयात आपण इकडे एक्झॅक्ट. हा, बघा, लोक म्हणजे पर्याय क्रमांक एक म्हणजे पहिलं विधान बरोबर, दुसरं बरोबर, तिसरं बरोबर आणि चौथं हे चुकीचं. बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या लोकसंख्या महाराष्ट्राचा लोकसंख्येचा च्या बाबतीत दुसरा क्रमांक लागतो. घनता तीनशे पासष्ट आहे आणि साक्षरता दर ब्याऐंशी पॉईंट नऊ एक आहे. हे तिन्ही विधाने बरोबर आहे. आणि लिंग गुणोत्तर मी म्हटल्याप्रमाणे तीन नऊशे पंचवीस नसून एकोणीसशे अकराच्या जनगणनेनुसार नऊशे एकोणतीस आहे. किती एकोणतीसच केलं होतं ना, ठीक आहे, एकोणतीसच केलं होतं I think. आता पुढे, हा एकोणतीसच, ठीक आहे. आता पुढे, चंद्रपूर जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दगडी कोळसा सापडतो? बांदर, बांदर, घोगुस, तेलवासा आणि वणी. तर योग्य उत्तर आहे चंद्रपूर जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दगडी कोळसा सापडतो? पर्याय क्रमांक एक म्हणजे वणी हे सोडून. आता तिकडेच जाऊयात ना, ठीक. बघा, बादर, धोगुस आणि तेलवासा हे सर्व ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमुख कोळसा खाणी क्षेत्र आहे. वणी हे कोळसा खाणी क्षेत्र महत्वाचं एक कोळसा क्षेत्र आहे, परंतु ते चंद्रपूर जिल्ह्यामध्ये स्थित नसून यवतमाळ जिल्ह्यामध्ये स्थित आहे. आता I think एकतीसापासून पर्यावरणाचे प्रश्न आहेत, ते आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये येईल, जेणेकरून तुम्ही अभ्यास करत असताना विषयानुसार तुम्हाला प्रश्न बघणं सोपं जावं या उद्देशाने विषयानुसार आपण प्रश्नपत्रिका करणार आहोत. आणि काही दिवसांनी हे सगळं झाल्यानंतर घटकानुसार पण आपण विश्लेषण नक्कीच करूयात, जर तुमचा चांगला प्रतिसाद आला तर. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मी तर म्हणेल हाईप करा आणि आपल्या सगळ्या स्टडी ग्रुपमध्ये पसरून टाका, जेणेकरून सगळ्या जे काही आतापर्यंत झालेल्या प्रश्नपत्रिकेचं तुम्हाला विश्लेषण हवं असेल तर. डिपेंड आता शेवटी तुमच्यावर आहे, तुम्ही जर चांगला प्रतिसाद दिला तर बाकीचे सर्वच प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आपण लवकरच घेऊयात. तर होप सो तुम्ही तसं करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.